आता मी राजपालमधून शॉपिंग केलेली आहे. भरपूर अशी शॉपिंग करून आम्ही आता निघालेलो आहे. तर आम्ही कुठं निघालो हे मी अजून काही व्हिडिओमध्ये सांगितलं नाही. आम्ही आता लग्नासाठी निघालेलो आहे पुण्याला. पुढे तीन दिवस आता लग्नाचा कार्यक्रम आहे, तर आम्ही सगळे आता लग्नासाठी निघालेलो आहे. तर आज हळदीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आता आम्ही निघालेलो आहे. पण आज फारच उशीर झाला. आता आम्ही कोपरगावमध्ये आहे. कोपरगावमध्येच बारा वाजले. तर आपण इथं ठिकाणी जेवायला थांबलेलो आहे. आता जेवणासाठी पनीर मसाला का आणि चना मसाला मागवलेला आहे. आणि आमचं खूप जुनं हॉटेल आहे, आम्ही नेहमी इथं जेवायला थांबत असतो नगरला जाताना. सुंदर असं जेवण इथं भेटतं. आता जेवण पटकन करूया आणि पुढं जायला निघूया, कारण खूप उशीर झालेला आहे. सकाळी लवकर निघायचं होतं, पण काही थोडेसे कामामुळं उशीरच झाला. तर जेवण आमचं झालेलं आहे. तर बिल पाहूया किती झालं. तीनशे पंच्याहत्तर रुपये बिल आम्ही पेड केलं आहे. बरेच वर्ष झाले आता पुण्याला गेलो नाही मी, चार पाच वर्ष झाले पुण्याच्या घरी गेलेलो नाही तसं. तर पाहूया एवढ्या वर्षानंतर तिथं काय बदल झालेला आहे. आणि ते पुण्याला जाण्यासाठी खूपच असं खूप आहे. तरी आम्हाला आता संध्याकाळी पाच ते सहा वाजतील पुण्याला पोचायला. आणि ऊन ऊन पण खूप जास्त असल्यामुळं गाडी पण थोडी स्लो चालवावं लागते. टेम्परेचर खूपच जास्त आहे. आणि आता आम्ही कुठेही न थांबता डायरेक्टच जाणार आहे. माझ्या पुतणीचं लग्न आहे, त्यासाठी आम्ही आता तीन दिवस सुट्टी काढलेली स्पेशल लग्नासाठी. रोडला ट्रॉफिक पण खूप जास्तच राहत. आम्ही इथं राहुरीत पोहोचलेलो आहे. राहुरीमध्ये इथं यात्रा आहे, यात्रेसाठी दुकानं लागलेली आहेत. खूप सारे असे नाश्त्याचे भेळीचे दुकानं आहेत तिथं. उन्हाळ्यामध्ये फिरायला जास्त मासं मजा नाही, पण बा गाडीच्या बाहेर निघालं की फार ऊन लागतं. गाडीत बसेल तोपर्यंत ठीक आहे, काय वाटत नाही.
हे राहुरी कृषी विद्यापीठाचे हे पूर्ण बाग आहे. राहुरी कृषी विद्यापीठामध्ये अनेक प्रकारचे फळबागा आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फळबागा आणि इथं सर्व असं ते बनवतात, रोपं वगैरे बनवतात वेगवेगळ्या जातीचे. इथे समोर आपण पाहतो ही पूर्ण आंब्याची बाग आहे. म्हणजे एवढे आंबे लागलेले आता व्हिडिओमध्ये तर काही एवढे क्लिअर दिसत नाही, पण आम्ही बघ पाहतोय तर आम्हाला ते क्लिअर दिसत आहे तिथं. आपण आता विद्यापीठाच्या गेट समोर आलेलो आहे. इथं आजूबाजूला भरपूर दुकानं लागलेली असतात फळांचे. हे पहा, हे विद्यापीठाचं मेन गेट आहे. बऱ्याच वेळेस मी आतमध्ये गेलेलो आहे. माझे मित्र इथं सर्व्हिसला आहे आतमध्ये, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत बऱ्याच वेळेस गेलेलो आहे. आतमध्ये खूप भारी बसायला जागा वगैरे, कॅन्टीन, जेवणाची सोय सगळं व्यवस्थित आहे. उशिरा निघाल्यामुळं आता पूर्ण दिवस ड्रायव्हिंग करूनच जायचं आहे. आमचं प्लॅनिंग होतं की सकाळी लवकर निघायचं पहाटे आणि उन्हाच्या अगोदर पोचायचं, पण ते काही शक्य झालं नाही. आता हा आम्ही आता नगरजवळ पोचलेलो आहे. तिथं नगरपासून आपल्याला नगर सिटीत न जाता इथून आपण बायपास घेणार आहे. आता आपल्याला उजव्या साईडला वळायचं आहे. आता समोर सरळ जाल गेलात तर मग नगरमध्ये जातात. नगरमध्ये न जाता आता आपण डा उजव्या साईडला वळून हा पुन्हा बायपास घेतलेला आहे. आपण नगर सिटीच्या कमीत कमी दहा किलोमीटर अगोदर बाहेर निघतो. बायपास पण एवढा सुंदर बनवलेला आहे, पूर्ण चार पदरी. ते फार तर फार दहा मिनटात आपण न पुन्हा हायवेला पोहोचणार आहे. ही पास समोर ही नगर सिटी आहे, इथून दिसते. नगरमध्ये बरेचशा ठिकाणी कोरडवाहू, जास्त पाण्याचं सोय नसल्यामुळे भरपूर जमिनी अशा पडून राहतात. हायवे एकच नंबर हायवे, आत्ता नवीनच काम झालेलं आहे हायवेचं, त्याच्यामुळं मग तो एकदम भारी बनवलेला आहे. रनिंग पण पटकन होतं. आता इथं टोल नाक्याचं काम चालू आहे, जवळपास तयारच झालेलं आहे, पण अजून चालू नाही केलेलं त्यांनी, त्याच्यामुळं आता तर काही टोल द्यायची गरज नाही आहे. हे टोलचं काम चालू आहे इथं.
आता आपण बायपास सोडून नगर हायवेला लागलेलो, पुणा हायवेला लागलेलो आहे.
हा पूर्ण नगरचा एरिया आहे.
नगर पुणा हायवे हा. आता इथं आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो होतो. गुरुकृपा गुळाचा चहा म्हणून आहे. गुळाचा चहा आम्हाला फार आवडतो. समोर पहा, बजरंगबलींची खूप मोठी मूर्ती आहे. सुंदर मूर्ती, पन्नास फुटाच्या आसपास मूर्ती असेल. चहा पिऊन आम्ही आता लगेचच निघालो, जास्त वेळ थांबलो नाही, कारण पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी आम्हाला अगोदरच फारच उशीर झालेला आहे. घरून पण सारखे फोन येत आहेत. आता आपण लोणीकंदमध्ये पोहोचलो आहे. आता लोणीकंदपासून आपल्याला डाव्या साईडला टर्न घ्यायचा आहे. लोणीकंदवरून आपण मग केसनंद मार्गे थेऊरला जाणार आहे. आता इथून आपल्याला टर्न मारायचा आहे. इतक्या वर्षामध्ये इथं खूप असं डेव्हलप होत आहे पुणा सिटी बाहेर. पूर्वी इथं जास्त काही असं बिल्डिंग वगैरे नव्हत्या. आता एवढे दुकानं, एवढ्या बिल्डिंग झाल्यात की मला सुद्धा लक्षात येत नाही आहे की आपल्याला वळायचं आहे कुठून. पण पाठीमागे एक बोर्ड होता, तिथे लिहिलेलं आहे व्यवस्थित की आपल्याला थेऊरला कुठून जायचं आहे तुम्हाला. नगर हायवेला ट्रॅफिक हे खूप जास्त राहतं, ट्रकचं ट्रॅफिक जास्त इथं, ओव्हरलोडिंग गाड्या जास्त राहतात, त्याच्यामुळं जास्त वेळ लागतो. आपण आता इथून आपण टर्न मारलेला आहे थेऊरला जाण्यासाठी. गाडीत पाणी नव्हतं, थोडं एक दोन बॉटल पाणी घेतलं. उन्हाळ्यामध्ये पाण्याची फार आवश्यकता पडते. आता आपण थेऊरला जायला निघालेलो आहे. आपण आता पुन्हा हायवे सोडून दिला. आपल्याला काही सिटीमध्ये जायचं नाही, आपल्याला थेऊरला जायचं आहे. थेऊरचा गणपती माहिती असेल तुम्हाला, अष्टविनायकापैकी एक थेऊरचा गणपती आहे. घाटामध्ये असं चढायला ट्रकांना चढण्यासाठी फार कसरत करावी लागते. पुढं दोन ट्रक चालू आहेत, फुल लोडेड आहे, त्याच्यामुळे त्या खूप स्लोमध्ये चालू आहे. आणि चढ आहे हा एकदम जागेवरती असल्यामुळे ना वेळ लागतो जास्त, त्यामुळे ट्रॉफिक पण जास्त होते.
या ट्रकमुळे जास्त ट्रॅफिक लागलं, एकदम स्लो चालू आहे. रोड मोठा असल्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. रोडचं पण इथं व्यवस्थित असं काम झालेलं आहे. पूर्वी खूप छोटा रोड होता, आता दोन पदरी झालेला आहे. आणि ट्रॅफिक पण पूर्वीपेक्षा जास्त वाढलं आहे आता, त्याच्यामुळे त्याची तर गरजच होती. आता इथं या माळावर सुद्धा पूर्वी कोणी राहत नव्हतं, पूर्ण मोकळं होतं. इथं सुद्धा मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या. समोर पण ही बिल्डिंग पूर्वी नव्हती, आता ही बिल्डिंग झाली, इथे आता लोक राहतात. आजूबाजूला पूर्ण. मी आता केसनंदमध्ये पोहोचलो आहे. आता इथून आपल्याला थेऊर जवळच आहे, एक अजून सहा पाच सहा किलोमीटर आहे अजून थेऊर. केसनंद गाव पण पूर्वी खूप छोटं होतं, भरपूर मोठी सिटी झाली आता इथं पण. रोड पण एकदम पूर्ण सिमेंट रोड आहे, भारी वाटतं इकडं आल्यानंतर. एवढ्या वर्षानंतर आलो आहे तर सगळंच नवीन नवीन वाटतंय मला, सगळं वेगळं दिसतंय. आता मी कोलवडीत पोहोचलेलो आहे. ही कोलवडी गाव, कोलवडी गावात मध्ये पोहोचलेलो आहे. आता अजून थेऊर आपल्याला चार किलोमीटर आहे. रोड चांगला असल्यामुळे जास्त वेळ नाही लागत आहे. आता इथून आपलं घर एकदमच जवळ आलेलं आहे. पहिले इथं पूर्ण शेती व्हायची या शेतांमध्ये, आता इथं सगळे बिल्डिंग, नवीन नवीन व्यवसाय, दुकानं झालेले. आता आपण नदीवर आलेलो आहे. ही मुळा मुठा नदी आहे, पुण्यातील सर्वात मोठी नदी आहे. या नदीला कधीच पाणी कमी पडत नाही, कंटिन्यू पाणी राहतं नदीमध्ये. हा समोर थेऊरचा साखर कारखाना आहे, पण हा फार पूर्वीपासून बंद आहे, कारखाना चालू नाही, हा बंद असते तिथे.
थेऊरचा गणपती हा नदीच्याच काठावर असल्यामुळं इथलं वातावरण खूपच असं हिरवगार आणि फ्रेश वाटतं इथं आल्यावर. थोडंसं पुढं गेलं की लगेच मंदिर येतं. आणि पाणी नदीमध्ये भरपूर असं पाणी, पाणी कधी कमीच होत नाही, कारण पुण्यातलं सांडपाणी येते सर्व मुळामुठा नदीमध्ये सोडलं जातं. आता इथून हा टर्न घेतला आणि आता थोडंसं वरती गेलं की लगेच गणपतीचं मंदिर येतं. आपण आता मंदिरात तर काही जाणार नाही आत्ता, आपल्याला आता डायरेक्ट घरी जायचं आहे. दर्शनासाठी परत येणारच आहे. आता पहिलं घरी जाणार, नंतर मग दर्शनाला येऊ निवांत, कारण मंदिरापासून घर जवळच आहे, तीन ते चार किलोमीटर घर आहे फक्त इथून. आता आपण थेऊर गावात पोहोचलो. हे बाजूच्या समोरच गणपती बाप्पांचं मंदिर आहे. इथं पार्किंग चार्जेस आहे, पण आम्हाला मंदिरात जायचंच नाही आहे. माझं थोडंसं आतमध्ये काम होतं, त्यासाठी आतून मग बाहेर निघायचं होतं, पण मग आता इथं पार्किंग फी भरल्याशिवाय आतमध्ये जाऊन देत नाहीत, कारण त्यांची जी ग्रामपंचायतीची पार्किंग आहे ते आतमध्ये. मग आम्ही आता इथूनच टर्न घेऊन बाहेरूनच जाऊ, बाहेरूनच काम करून तसंच जाऊया. आता घराच्या एकदम जवळ आलेलं आहे. हे पहा, आता मला इथला एरिया एवढा सुधारलेला आहे. इथं कार्यालय वगैरे झालेले आहेत, मोठे मोठे दुकानं झालेत. पूर्वी इथं काहीच नव्हतं, पूर्ण मोकळं होतं, मैदान होतं. आता इथं एवढं मोठ्या मोठ्या दुकानं झालेले आहेत. हे पहा, इथं किती मोठी बिल्डिंग आहे. याच्या शेजारी पूर्ण लॉन्स आहे, मंगल कार्यालय. पूर्वी काही नव्हतं इथं. खूप दिवसांनी आल्यानंतर इथं मला सगळं असं नवीन नवीन वाटतंय. आता घराकडं कुठल्या साईडला वळायचं हे माहिती आहे, पण मग आता रोड कुठे आहे तो पाहावा लागणार आहे. आपल्याला डाव्या साईडला वळायचं आहे घरी जाण्यासाठी. रोड कुठे आहे? गणेश पार्क म्हणून आमचा एरिया आहे. इथून वळायचं आपल्याला इथं गणेश पार्क. हा बरोबर, इथून आपण आतमध्ये वळणार आहे. आता आपण जर सरळ पुढे गेलो तर सोलापूर हायवे लागतो आपल्याला, सोलापूर पुणे हायवे येतो. बस आता घराकडे वळालेलं आहे. पाहूया, बऱ्याच दिवसानंतर आल्यानंतर घराजवळचा एरिया कसं काय वाटतंय.
आमच्या घराजवळ पण सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला आहे. पहिला नव्हता, फक्त मुरुम टाकून बनवलेला होता. आता प्रॉपर रोड बनवलेला आहे. हे पहा, समोर लग्नाचा मंडप दिसतोय. हे आमचं घर आहे. फुल तयारी चालू आहे लग्नासाठी. मंडप वगैरे सगळं बांधून तयार आहे. आज मेहंदीचा कार्यक्रम आहे. मेहंदीसाठी सगळी तयारी चालू आहे. आम्हालाच यायला जास्त उशीर आला, साडेसहा वाजले आम्हाला इथं पोहोचता पोहोचता. हे पाहुणे आलेले आहेत, पाहुण्यांची मुलं वगैरे सगळे इथं आलेले आहेत. लग्नासाठी मस्त माहोल तयार झालेला आहे. हे आमचं घर आहे. आता मेहंदीचा कार्यक्रम जो आहे आपला तो चालू झालेला आहे. मेहंदी सजवलेली इथं. आता नवरा नवरीचं इथं आरती केली जाते, पूजन केलं जातं त्यांचं. त्यानंतर बाकीचा कार्यक्रम चालू होतो. ती कार्यक्रम आपला चालू झालेला आहे. मेहंदी झालेली आहे. आता थोडंसं नाच गाणं किलबिल परिवाराचा चालू आहे. लहान मोठे सर्वच नाचतात, सर्वच आनंद घेतात. आता मेहंदीचा कार्यक्रम आवरून आम्हाला उद्या हळदीचा कार्यक्रमाची तयारी करायची आहे. त्याच्यामुळं आता हा व्हिडिओ पण फार मोठा होणार आहे. त्यासाठी आता हा व्हिडिओ इथंच संपवतो आणि पुढील व्हिडिओमध्ये हळद आणि लग्न हे दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.